नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे घरच्या घरी एन पी के व D A P यापेक्षाही पॉवरफुल स्लरी जी की शेणापासून आणि केळांपासून पिकलेलं जे केळं असतं समजा, तर ते केळांपासून एकदम पॉवरफुल आपण स्लरी कशी बनवू शकतो याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर आल्याचे जे बाजारभाव आहे त्याविषयी पण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहे. याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, आपण कंटिन्यू व्हिडिओ बनवत असतो. याआधी आपण आल्याचे बरेचसे व्हिडिओ बनवले होते, पण आता इथून पुढे आपण वेगवेगळ्या पिकावरती त्याचबरोबर सेंद्रिय शेती शेतकऱ्यांनी करायला पाहिजे, जेणेकरून जमिनीची जास्त सुपीकता चांगली राहील आणि उत्पन्नामध्ये आपल्या भर होईल. त्यामुळे जे आहे का आपण वेगवेगळे जैविक स्लऱ्या ज्या आहे समजा त्यांच्याविषयी आपण वेगवेगळे व्हिडिओ कंटिन्यू देत राहणारच आहोत. आजचा जो विषय आहे हा खूप महत्त्वाचा आहे. आपल्या जमिनीची सुपीकता, त्याचबरोबर कमी खर्चामध्ये उत्पन्न जास्तीचं कसं निघेल, अशा वेगवेगळे व्हिडिओ आपण नक्कीच बनवणार आहो बनवणार आहोत. पण आजची जी स्लरी असणार आहे ती खूप महत्त्वाची राहणार आहे. तर स्लरी बनवण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम दोनशे लिटरची टाकी लागणार आहे, त्याचबरोबर एक दहा लिटरचा ड्रम लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला दहा लिटरच्या ड्रममध्ये आपल्याला ती स्लरी बनवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला ते दोनशे लिटरच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. तर सर्वप्रथम आपल्याला जी स्लरी बनवायची आहे तर त्याला आपण कुठेही चांगल्या ठिकाणी सावलीमध्ये आपल्याला ती स्लरी बनवायची आहे. तर त्यासाठी टाकी घ्यायची आहे दोनशे लिटर, त्याचबरोबर दहा लिटरचा ड्रम घ्यायचा आहे आणि त्याला हलवण्यासाठी स्टिक जे की बांबू असतो किंवा मग एखादी काडी असते समजा, तर ती आपल्याला घ्यायची आहे. आणि इथून पुढे जे पण आपल्याला साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला देशी गाईचे ताजे शेण, एक ते दोन दिवसाचे जे शेण असतं समजा ते आपल्याला लागणार आहे. स्लरी आपण दोन भागमध्ये सांगणार आहे, जसं की एक एकरसाठी पण चालते आणि दोन एकरसाठी पण चालणारी आहे. तर एक एकरसाठी जर आपल्याला स्लरी बनवायची असेल तर आपल्याला जे आहे का पाच लिटर पाच किलो ताजे शेण घ्यायचे आहे. जर आपल्याला दोन एकरची बनवायची असेल तर दहा किलो आपल्याला ताजे शेण घ्यावे लागणार आहे. जर आपल्याकडं देशी गाय जर असेल समजा तर आपल्याला देशी गाईचे घ्यायचे आहे. जर नसन अवेलेबल समजा तिथे तर आपण म्हशीची किंवा मग जी पण गाय असेल समजा तिचे घेतले तरी आपल्याला काही हरकत नाही आहे. ताजे शेण याच्यासाठीच घ्यायचे आहे की ताज्या शेणामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम, बॅक्टेरिया भरपूर गोष्टी त्यामध्ये असतात. तर त्यासाठी जे आहे का आपल्याला ताजे शेण हे घ्यायचे आहे. पाच किलो ताजे शेण घेतल्यानंतर आपल्याला त्यामध्ये जे आहे का गोमूत्र युरिन जे असतं समजा, तर गोमूत्र आपल्याला पाच लिटर घ्यायचे आहे. त्यामध्ये त्या जो दहा लिटरचा जो ड्रम राहणार आहे तर त्यामध्ये सर्वप्रथम आपल्याला जे आहे का प पाच लिटर गोमूत्र टाकायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये पाच किलो आपल्याला गोबर खत जे आहे शेणखत ताजं, तर ते शेण आपल्याला त्यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला त्यामध्ये आणखीन एक दोन ते तीन लिटर पाणी टाकायचे आहे. व्यवस्थित हलवण्यासाठी आपल्याला ते काम करणार आहे. हे दोन्ही शेण आणि गोमूत्र टाकल्यानंतर बांबूच्या साहाय्याने जे आहे का त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. त्याचा मस्त पेस्ट तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तिसरे जे औषध टाकायचे आहे ते म्हणजे केळं, जे केळी असतं समजा तर ते टाकायचे आहे. काही भागांमध्ये किलोवरती मिळत असतात, तर किलोमध्ये जर घ्यायचं ठरलं तर आपल्याला एक किलोपर्यंत आपल्याला घ्यायचे आहे. आणि ज्या भागांमध्ये डझनवरती मिळत असतात तर आपल्याला एक डझन आपल्याला केळी आपल्याला ते घ्यायचे आहे. असेच आपल्याला जर दोन एकरचे जर बनवायचं असेल तर दोन किलो घ्यायचे आहे आणि दोन डझन किंवा दोन डझन आपल्याला केळी घ्यायचे आहे. केळी व्यवस्थित सोलून घ्यायचे आहे आणि शिलटे बाजूला टाकून जे केळी आहे समजा त्याला व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहे. मिक्स केल्यानंतर बारीक व्यवस्थित मिक्स केल्यानंतर त्या ड्रममध्ये आपल्याला ते टाकायचे आहे. त्यामध्ये आता तीन औषधी होणार आहे आपले. पहिलं की गोमूत्र, दुसरं शेणखत ताजं शेण आणि तिसरं जे आहे ती केळी होणार आहे. तर केळी आपल्याला घ्यायची आहे. हे सर्व द्रवण बनवत असताना त्याला कुठलीही बुरशी लागायला नको किंवा मग बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला नाही पाहिजे आपल्या स्लरीवरती, त्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक लिटर दही किंवा मग ताक आपल्याला त्यामध्ये घ्यायचे आहे. दह्यामध्ये आणि ताकामध्ये समजा मायक्रो ऑर्गॅनिझम किंवा बुरशी फंगस बुरशी लागू नये त्यासाठी एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का काम करत असतं, त्यामुळे आपल्याला त्यामध्ये दही घ्यायचे आहे. केळे घेण्याचं कारण हेच आहे की केळ्यामध्ये केळ्यांमध्ये पोटॅशियम, त्याचबरोबर मायक्रो ऑर्गॅनिझम, विटॅमिन्स, जास्त आयर्न जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे ते आपल्याला आपण केळी घेतलेले आहे त्यामध्ये. त्यानंतर शेतकरी बांधवांनो आपल्याला दही किंवा मग ताक याच्यासाठी घ्यायचं होतं की आपल्या ज्या स्लरीला कुठल्याही प्रकारची बुरशी लागू नये त्यासाठी आपण त्यामध्ये दही घेतले होते. हे सर्व द्रवण करत असताना जमिनीमधील सुपीकता जास्तीची चांगली राहण्यासाठी, त्याचबरोबर जमिनीमधील जे सुप्त अवस्थेमध्ये मायक्रो ऑर्गॅनिझम पडलेले असतात त्यांच्यासाठी किंवा त्यांच्यासाठी फूड म्हणून आपल्याला जे आहे का गूळ घ्यायचा आहे. गूळ आपण एक ते दोन किलोपर्यंत आपण गूळ घेऊ शकता. तर हे सर्व द्रवण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे. त्याचबरोबर जी दोनशे लिटरची टाकी आहे समजा त्यामध्ये एक साधारणपणे दीडशे लिटरच्या आसपास पाणी टाकायचे आहे. त्यानंतर हे सर्व द्रवण आपण दहा लिटरच्या ड्रममध्ये आपण मिक्स केलेले होते त्याला व्यवस्थित हलवून घ्यायचे आहे आणि ते जे द्रवण झालेलं तयार आहे ते आपल्याला व्यवस्थित टाकीमध्ये टाकायचं आहे. हे द्रवण टाकीमध्ये टाकल्यानंतर व्यवस्थित दोनशे लिटर टाकी पूर्ण व्यवस्थित भरवून घ्यायची आहे. आणि एक साधारणपणे ही स्लरी बनवण्यासाठी आपल्याला जे आहे का तीन दिवस लागत असता, जास्तीत जास्त पाच ते सहा दिवसापर्यंत ही स्लरी बनत असते. ही स्लरी जास्त दिवसांपर्यंत साठवणुकीची ठेवण्याची गरज नाही आहे. जास्तीत जास्त पाच दिवसापर्यंत ही स्लरी आपण तयार करू शकतो किंवा तयार होत असते. आणि हिचा वापर जो आहे एक एकर क्षेत्रासाठी आपण दोनशे लिटर पा जी केलेली आहे तर ते आपण व्यवस्थितरित्या देऊ शकतो. जर आपल्याला ड्रिंचिंग जर करायचं असेल तर मग्ग्याच्या साहाय्याने जर आपण व्हेजिटेबल पिकं केलेले आहे समजा, तर त्यामध्ये आपण मग्गीच्या साहाय्याने ती स्लरी टाकू शकता. ह्या स्लरीची फवारणी कुठल्या प्रकारची होत नसते. त्याचबरोबर जर आपल्याला ड्रिप इरिगेशन थ्रू जर द्यायची असेल समजा तर त्याला व्यवस्थित दुसऱ्या टाकीमध्ये व्यवस्थित गाळून घेणे, त्यानंतर आणखीन एक वेळेस गाळून घेणे, पूर्ण जो चोथरा असतो समजा तर तो एक सेट झाला आणि स्लरी व्यवस्थित जरी प्लेन झाली तर त्यानंतर आपण ड्रिप इरिगेशन थ्रू किंवा स्प्रिंकलरच्या साहाय्याने जर आपल्याला द्यायची असेल तर ते आपण त्याचा वापर करू शकता. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही जी स्लरी आहे ही सर्व पिकांसाठी चालत असते. स्लरी जसं टोमॅटो झालं, टरबूज झालं, खरबूज झालं, मिरची झाली, कोबी झाली, शिमला मिरची झाली, कुठलेही पीक असून द्या, गहू असून द्या, त्यानंतर मका असून द्या, कुठलेही पीक असून द्या, सर्व पिकांसाठी ही स्लरी चालत असते. एकदम चांगल्या प्रकारे पोषक म्हणून हिचा आपण वापर करू शकता. स्लरी दिल्यानंतर ज्या जमिनीमध्ये समजा आपण पिकं घेतल्यानंतर समजा चांगल्या प्रकारे पिकं अपटेकिंग होत नाही किंवा मग पिकं चालत नाही, जसे की जी जमीन आपण निर्जीव म्हणतो समजा, जिथे की रासायनिक खतांचा जास्त वापर झालेला आहे तिथे पाहिजे असं पीक येत नाही समजा, अशा ठिकाणी या स्लरीचा वापर करून बघा तुम्ही, निश्चितच तुम्हाला जे आहे का चांगल्या प्रकारे याचा जे आहे का रिझल्ट मिळेल. जे पीक लावलेलं आहे आपण त्याचा आपल्याला एकदम चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला फायदा होणार आहे. त्याचबरोबर या स्लरीचे जे फायदे आहे ते की जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतं. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब आहे, ऑर्गॅनिक कार्बन, तो वाढवण्यासाठी आपल्याला मदत करतं. जमिनीमध्ये फिक्स झालेले जे न्यूट्रिएंट असतात, सुप्त अवस्थेमध्ये पडलेले जे अन्नद्रव्य आहे समजा, तर ते झाडांना अवेलेबल करून देण्यासाठी, उपलब्ध करून देण्यासाठी चांगला त्याचा फायदा होत असतो. त्याचबरोबर जे पिकं आपण घेत असतो समजा चालू पिकामध्ये जे पीक घेत असतो तर त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये चांगल्या प्रकारे वाढ होण्यासाठी याला याचा आपल्याला जे आहे का जास्तीचा फायदा होत असतो. एकदम छान रिझल्ट आहे, निश्चितच तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. स्वतःही अनुभव घेतलेला आहे, तुम्ही अनुभव घेऊन बघा, याचा शंभर टक्के फायदा होणारच आहे. त्यानंतर शेतकरी बांधवांनो, दुसरा जो आपला टॉपिक होता तर तो म्हणजे की आल्याचे जे बाजारभाव, आल्याचे बाजारभाव सध्या तरी स्थिर आहे. आणखीन एक साधारणपणे दोन हजारपासून तर एक दोन हजार तीनशेपर्यंत म्हणजे तेवीसशे रुपये क्विंटल प्रतिप्रमाणे जे आहे का आजचे आल्याचे बाजारभाव होते. त्यानंतर आपण उद्याकडे एक व्हिडिओ बनवणार आहोत, त्यामध्ये की आमच्या भागांमधील जे प्रतिष्ठित व्यापारी आहे समजा त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहे. आल्याचे जे बाजारभाव आहे त्याविषयी सविस्तर आपण चर्चा करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये काय दर असू शकतं किंवा आपल्याला काय मिळू शकतं याविषयी सविस्तर आपण चर्चा करणार आहे. शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तुम्ही तर चॅनलला पहिले सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आपण जे वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत तर ते लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी मदत होईल. त्यानंतर जे आपले शेतकरी मित्र असतील त्यांच्यापर्यंत आमचा व्हिडिओ पाठवण्यासाठीही मदत करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानांमध्ये भर पडेल आणि त्यांनाही चांगल्या प्रकारे मुफ्तमध्ये माहिती मिळवण्यासाठी जे का मदत होईल. धन्यवाद.